एक वाटी पोह्यापासून एकदम कुरकुरीत अशी टिक्की बनलेली आहे. हे बघा, एकदम जबरदस्त टेस्टीला लागते ही टिक्की. तर चला तर मग रेसिपी बघूया. नमस्कार, संगीता रेसिपीजमध्ये स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आज आपण पोह्यापासून एक जबरदस्त नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत, ते मी आता यामध्ये टाकणार आहे आणि हे पोहे धुवून घेणार आहे. त्याला बघा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे धुवून आणि यामधलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि हे 2-3 मिनटं आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इकडे आपण दुसरं साहित्य तयार करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे. इथे मी तेलामध्ये टाकत आहे थोडीशी जिरे, थोडीशी मोहरी, थोडीशी टाकायची मोहरी आणि 1-2 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे मी इथे. आणि हे थोडंसं मी इथे मिरची पावडर टाकत आहे, थोडीशी किंचित. आणि त्यामध्ये आता आपण यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण भाजून घेणार आहोत. हे आपण यामध्ये लालसर भाजून घेणार आहोत बेसन पीठ. हे बघा, आता इथे आपण बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पोह्यामध्ये.
जे पोहे आपण साईडला ठेवलेले 2-3 मिनिट
कोथिंबीर घालूया वरून. भिजले नसेल तुमचे पोहे तर तुम्ही अजून पाणी घालू शकता त्यामध्ये. असे पिठासारखे एकदम असे पिठासारखा गोळा बनला पाहिजे पोह्यांचा. हे बघा, यामध्ये बघा मी अर्ध लिंबू पिळून टाकत आहे. तुम्ही हवे तर चाट मसालाही टाकू शकता, हे छान लागते त्याची टेस्ट.
थोडा आंबटपणा येतो त्याला.
आणि यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालत आहोत. आणि बघा चवीनुसार मीठ घालायचे आहे आपल्याला इथे आहे.
हे बघा, आता आपण पाणी न घालता पोह्यामध्ये भरपूर पाणी होतं आणि पोहे छान भिजलेले होते, त्यामुळे बघा इथे छान आता आपण गोळा तयार करून घेतलेला आहे असं पोह्यामध्ये बेसन पीठ कुस्करून. आणि आता आपण यापासून मस्त टिक्की बनवणार आहोत छोटी छोटी आणि ती तळून घेणार आहोत. आता आपण याच्या काय करणार आहोत, टिक्कीसारखं असं चपटे चपटे हातावर करणार आहोत. हे बघा, आपल्याला हवे त्या आकाराचे आपण हातावरती गोल बनवायचे आहे त्याचे. हे बघा, असे तुम्ही हवे तर तुम्ही असेही करू शकता किंवा तुम्हाला जो आकार द्यायचा आहे ते बघा आपल्याला अशा हातावरती हे बघा असं आपल्याला करून घ्यायचे आहे.
छान छोट्या छोट्या टिक्क्या करायच्या.
हां, म्हणजे त्या खूप छान टेस्टी लागतात. म्हणजे तुम्हाला हवे तर तुम्ही अशा लंबोळ्या पण करू शकता.
एक एक करून आपण सगळ्या करून घेणार आहोत.
तुम्हाला हवे तर तुम्ही मोठ्याही बनवू शकता.
तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्याला आकार देऊ शकता.
हे बघा, आपण याला असे छोटे छोटे करून घेणार आहोत. हातावरती आपण गोल करून याप्रमाणे आपण सर्व अशा टिक्क्या बनवून घेणार आहोत. हे बघा, ते बघा आता इथे बघा टिक्की सर्व आपण बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या टिक्की आपण तळून घेणार आहोत. इथे आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण एक एक करून टाकणार आहोत. एक एक करून आपण हे टिक्की तळून घेऊया. आता तेल आपलं छान तापलेलं आहे. जेवढ्या आपल्या कढईमध्ये बसतील तेवढ्या आपण टाकायचे आहेत. हे बघा, ह्या टिक्की किती छान तळल्या जात आहे.
पूर्वीसारख्या बघा कशा छान फुगल्यात गोल मटोल.
तर खायला. आणि मी इथे एक सांगायचं विसरले की यामध्ये ना थोडंसं हिंग पण टाकायचं, खूप छान लागते. हे बघा,
तयार आहेत आपल्या टिक्की. हे बघा, आता एक एक करून आपण सगळ्या टिक्की तळून घेणार आहोत.
तर बघा, इथे आहे आपली पोह्याची टिक्की तयार आहे. बघा, एकदम कुरकुरीत बनलेली आहे आणि तुम्ही अशी बनवून बघा. आणि त्यासोबत मी इथे बघा नारळाची चटणी केलेली आहे आणि आता या टिक्कीसोबत हे नारळाची चटणी बनवलेली आहे मी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.